स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या निवडणुकीत शिवशाहू आघाडीच्या प्रचारार्थ ज्येष्ठ नेते आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांची शहरामध्ये राणा प्रताप चौक इथं प्रभाग क्रमांक आठ आणि पंधरा सोळा इथल्या उमेदवारांसाठी जाहीर सभा पार पडली. यावेळी सतेज पाटील आणि माजी खासदार राजू शेट्टी यांनी आजी माजी आमदार आणि खासदार यांच्यावर सडकून टीका केली. इचलकरंजी महानगरपालिकेची पहिली निवडणूक पार पडत असताना प्रचाराला चांगलाच वेग आलाय. शिवशाहू विकास आघाडीच्या प्रचारासाठी आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या शहरामध्ये पाच सभा पार पडल्या. यातली एक सभा राणा प्रताप चौक गावभाग या ठिकाणी पार पडली. प्रभाग क्रमांक आठ आणि पंधरा तसंच सोळा या उमेदवारांसाठी सभा पार पडली. यावेळी विविध उमेदवारांची भाषणं झाली. यावेळी संजय तेलनाडे यांनी सांगितलं, आम्ही काही विकासाची कामं करायला चालू केली तर आमच्यावर खोटे गुन्हे दाखल करून आम्हाला जेलमध्ये टाकलं, आमच्या घरादाराला त्रास दिला, पण आम्ही डगमगलो नाही. आम्ही छत्रपती शिवरायांचे मावळे आहोत, त्यामुळे आमच्यावर कितीही दबाव आणला तरी आम्ही न थांबणारी व्यक्ती आहोत. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी यांनी सांगितलं, शहराचा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पण ज्यावेळी मी पाण्याला विरोध केला त्यावेळी मला जनतेनं नाकारलं आणि गेल्या आठ वर्षांपासून तुम्ही सत्तेत आहात, मग इचलकरंजी शहरवासियांना पाणी का देऊ शकला नाहीत? तुम्ही इचलकरंजीच्या पाण्याचं राजकारण दर निवडणुकीत करता, पण शिवशाहू विकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही आमचा महापौर आणि नगरसेवक निवडून दिला तर पाण्याचा प्रश्न आम्ही लवकरच सोडवू. आमदार सतेज पाटील यांनी सांगितलं, पाण्याचा प्रश्न गंभीर आहे, पण तो आम्हीच सोडवू. सत्तेमध्ये नुसते बोलायचे धनी आहेत, काम कुठं करायचं नाही. गेल्या कित्येक वर्षांपासून तुमच्या घरामध्ये आमदारकी खासदारकी आहे, तुम्ही प्रश्न का सोडवले नाहीत? गेल्या दहा वर्षांपासून केंद्रात राज्यात सत्ता आहे, पण तुम्ही पाणी देऊ शकला नाही. फक्त राजकारणासाठी राजकारण करायचं. ही इचलकरंजीची जनता महानगरपालिकेवर शिवशाहू आघाडीचा झेंडा फडकावेल हा मला विश्वास आहे. समोरची जनता बघून मी भारावून गेलोय. त्यामुळं जिथं लढ्याच्या पाठीमागं गोरगरीब जनता आहे तिथं आम्ही त्यांच्यावर विश्वास दर्शवलाय. यावेळी माजी खासदार राजू शेट्टी, आमदार सतेज उर्फ बंटी पाटील, शशांक बावचकर, संजय तेलनाडे, सुनील तेलनाडे, अमर जाधव, भागातले प्रभागाचे उमेदवार, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं तसंच नागरिक सुद्धा उपस्थित होते.